मुलीने प्रेमविवाह केल्याच्या रागातून चोपडा शहरात ऑनर किलिंगची थरारक घटना घडली आहे. CRPFमधील सेवानिवृत्त PSI Kiran Mangle यांनी आपल्या मुलीवर लग्नाच्या कार्यक्रमात बेछूट गोळीबार केला. या गोळीबारात मुलगी तृप्ती मांगले हिचा जागीच मृत्यू झाला असून जावई अविनाश वाघ गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने संपूर्ण जळगाव जिल्हा हादरला असून साधारण 2 वर्षभरापूर्वी तृप्ती हिने अविनाश वाघ यांच्याशी प्रेमविवाह केला होता. विवाहानंतर हे दाम्पत्य पुण्यात राहत होते. ते चोपडा येथे अविनाशच्या नातेवाईकाच्या लग्नासाठी दोघे आले होते. त्यांची माहिती मिळताच किरण मांगले हे चोपड्यात आले आणि थेट लग्नस्थळी पोहोचत गोळ्या झाडल्या. गोळीबारात तृप्तीचा जागीच मृत्यू झाला असून अविनाश ही गंभीर जखमी झाला आहे. या घटनेत आणखी एक महिला जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबारानंतर संतप्त जमावाने किरण मांगले यांच्यावर हल्ला चढवून त्यांना गंभीर जखमी केले असून सध्या किरण मांगले याची प्रकृती गंभीर असून जावई अविनाश वाघ या दोघं जखमींना जळगावातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी घटनास्थळी धाव घेतली. या संपूर्ण प्रकाराबाबत पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी व अविनाशच्या आई प्रियंका वाघ नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात.
10:15 वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होते आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा विरोध चालूच होता आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेलं आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड PSI म्हणून माहिती पडत आहेत, CRPFमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर, त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या.
असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केली का, या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या FIRचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे, स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर, एकूण किती राऊंड फायर झाले?
गोळी लागली विचारलं गेलं आहे का?
हं?
गोळी लागली का मुलीला विचारलं का?
नाही अजून.
हां, ती माहिती नाही
मुलीला गोळी लागली का सर?
ते
माहिती नाही.
एकूण किती राऊंड फायर झाले सर?
आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही. आता साधारणतः तिथं 3 पुंग्या भेटलेल्या आहे, कॅटरीज भेटलेलं आहे. मग अजून किती फायर झाले का या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न होईल.
Okay sir, thank you.
ताई, काल नेमकी काय घटना घडली? जे घटनेमध्ये जे मयत झाले ते नेमकं कोण होतं, कशा पद्धतीने होतं, नेमकं काय वादाचं कारण काय होतं नेमकं?
प्रेम केलं म्हणून.
अच्छा.
माझ्या मुलाने त्याच्या मुलीला प्रेम केलं म्हणून तो राग होता.
अच्छा, यापूर्वी काय?
पण काय विरोध काय होता तुम्हाला?
विरोध म्हणजे त्याला आमच्या घरी नांदवायचं नव्हतं, त्याची मुलगी त्याच्या घरी पाहिजे नव्हती.
अच्छा. हं, हं.
मग तो 2 वर्षापासून काय करत होता तेव्हाच विचार करायला पाहिजे ना. तू माझ्या पोरीच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलं.
बरोबर. हं, हं. तुमच्या सख्या मुलीचं लग्न होतं?
हो, माझ्या सख्या मुलीचं लग्न होतं.
काय घडलं नेमकं?
अगोदर काही
नेमकं काय घडलं काल?
म्हणजे आम्ही डीजेमध्ये नाचत होतो.
हां.
मी माझे सर्व मुलं घेऊन नाचत होते, म्हणजे आमची फॅमिली सगळे नाचत होती, म्हणजे नवरदेवकडचे आमच्याकडचे सगळे आम्ही नाचत होतो.
हं, हं,
मग तो मागणं आला, तोंडाला रुमाल वगैरे लावलं होतं, डायरेक्ट फायरिंग करायला लागला.
हं, हं,
डायरेक्ट पहिली गोळी माझ्या सुनाला मारलं.
हं. नंतर?
नंतर मग माझी सून खाली पडल्यानंतर लगेच माझ्या मुलाला मारलं. 2 गोळ्या माझ्या मुलाला मारलं, 2 गोळ्या माझ्या सुनाला मारलं.
अच्छा.
कोणी मारलं यांना?
हे मुलीच्या वडिलांनी.
नाव काय?
किरण मंगळे.
तुमचे नात्यातलेच आहे?
मिलिटरीवाला आहे, फौजी.
नात्यातलेच आहे? तुमचे नातेवाईकच आहे का ते?
हो, सख्या नंदाचा नवरा आहे.
कोण आहे? अच्छा.
सख्या नंदाचा जावई, म्हणजे भाचीचा नवरा सख्या.
मुलगी काही मेडिकल कॉलेजला शिकत होती का ती?
हो.
आणि मुलगा?
मुलगा पण शिकलेला आहे, 13वी झालेली आहे त्याची. कंपनीमध्ये कामाला आहे, कमीच कंपनीमध्ये.
म्हणजे
तुमचा काही नकार नव्हता लग्नासाठी?
नाही.
तुम्ही तयार होता?
हो.
ते असं पण म्हणतात की काही प्रेग्नेंट वगैरे होतं का ते?
हो, चौथ्या महिन्याची आत्ता.
किती दिवसाचे? आता वारला तेव्हा.
हो.
आता नेमकी काय मागणी राहणार आहे तुमच्या आता या?
आता माझी मागणी काही नाही, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, नाहीतर कायमचं जेल एंट्री होऊन त्या जेलमध्ये सोडून मरायला पाहिजे.
ओके.
माझं प्रियंका वाघ.